Hello, welcome back to another video public. आल्यावरती दातोळ बघून तुम्हाला कळत असेल काय काम आहे आपल्याला. कालचा ऊस हा टाकला होता, त्याची बेनं हातरलेत, त्याचा वाफ वडायला टाईम नव्हता भेटला. आता जाऊन वाफ वडून लगेच बेनं दाबून घ्यायचं रातकेस. तर बघा, आत्ता आपण इथं रानात चालू आहे. मी मस्तपैकी जाऊन दाबतो, मस्तपैकी वडतो, बेनं दाबतो. त्या दिवशी जेवढं होतं तेवढंच आहे. आता फार 3-4 तर वाजणारच आहे फार बेर दाबूस तर, कारण की विषय असं आहे, ते रान आधीच वल्लं होतं आणि वल्लं असल्यामुळे ते निबार होतं. रान कधी पण वाळलेलं आहे ना, वाळलेलं रान ते लोक बेस्त उशिरा, पण बेनं दाबायचं ह्याला ना ही जरा क्वालिटी होतं. पण वल्लं रान काय होतं, वल्लं असल्यामुळे पाणी वरच्या वरच भिजतं, वरच्या वरच जातं ना पुढं, मग खाली दबत नाही बेनं जास्त. आणि बेनं नसल्यामुळे हे लवकर करायचं नाही तर रान 2-4 दिवस वाळायला टाका, म्हणजे ऊन खाल्लं पाहिजे रानाने. ह्याला आपण ठेवलं होतं, बरोबर का नाही? आता सकाळी येऊन बेनं बिनं हातारलं, लवकरच चालतो ना, तर बेनं हातारलं आणि घरी गेलो, आंघोळ बिंघोळ केली आणि मग आलो. आता मस्त पायथर बिथर वडू आणि मग मोटर चालू करायला मी चावीच आणली नाही. अरे वा वा वा. कृष्णाला फोन करतो, चावी घेऊन यायला होतो. चलो. तर मित्रांनो, आता मी आपला ऊस दाबत होतो, तर आता मोटर चालू केली आहे. बघू शकता, एका एक सरीने भिजवतो आहे, कारण की रान आधी ओललं असल्यामुळे मी तुम्हाला म्हणलं होतं मागाशी की ती नीट भिजत नाही, मग त्यामुळे एक एक सरी लावलेलं आहे, तरी लय हळूहळू पाणी येतं आहे. निम्मी सरी दाबत आणलेली आहे आणि आता आता इथं आलं की परत एवढं दाबायचं, मग बरोबर भिजन. अजून आता शिकी आहे की अशा 11 11 आहेत. 11 सऱ्या भिजवायला तर खूप टाईम जाणार आहे. हळूहळू पाणी येतं, त्याच्यामुळे पाणी जर जोरात असतं ना लगेच झालं असतं. आणि पाणी जर हळू यायचं एक आणि कारण तिकडं सगळीकडं पाझरते, पाझर सुटलेला आहे. तर पाहू शकता आता मस्त. तर चलो. तर पब्लिक, आता आपलं बेणं दाबून झालेलं आहे. आत्ता जस्ट मोटर बंद करून मी तर बसलेलो आहे. अजूनसुद्धा पाणी वाहतंय, काम झालेलं आहे. आता 3 वाजलेत, 3 वाजेपर्यंत फुल दाबलं. आता कटाळा तर लय आलेला आहे. आता मस्तपैकी आपण आता थोडा वेळ बसणार निवांत, थोडे एक रिलॅक्स, थोडासा झोपायचं आणि मग जायचं डायरेक्ट तिथे. एक ऊसाची मोळी राहिलेली सकाळची, ती खांद्यावर घ्यायची आणि वरच्या आपल्या वरच्या रानात ऊस तोड चालले ना तिथं नेऊन टाकायची. तर चलो, ओके, आता चला मग. आता तिथं आपलं सकाळी राहिला होता जर्किंग, तो जर्किंग चप्पल उचलायची, जाऊन तिथं नारळाखाली निवांत थोडा वेळ झोपू. क्वालिटी झोप येणार आहे आता, कारण की इतकी कंबर दुखते ना भैया. काम 25 झालेले आहे आणि बघू शकता अजून पाणी वाहतंयच जस्ट. तर निघू आता आपण नाही का मस्तपैकी. तर चांगला पाय धुलता मी, परत भरला गाळाने. गाळ चिखल, चिखलाला गाळ म्हणतो आम्ही. आता काय करता, हाय ते बरे. हा, तर मस्तपैकी नाही का. तर आपलं जर्किंग उचलू मस्तपैकी. हा, जर्किंग उचललं. आता चलो. चौका चप्पल पण तिथंच राहिलेली रानात घालायची, तिला धुयाला लागल. थोडा वेळ भिजाय घालू मस्तपैकी नाही का. आपला गहू बघू शकता, बघू शकता काय भागाच आपला गहू आहे. तर चलो जाऊ आता मस्तपैकी. तर मित्रांनो, आता थोडा वेळ झोपलो मस्तपैकी, झोप झाली. आता आपण जाऊ घरी. घरी जाऊ निघालो आपले नारळाचे झाड वगैरे नाही का. तर मस्तपैकी कॅमेरा थोडासा आहे चांगला, मस्त दिसतोय, स्टेबल आहे थोडासा. आयफोन इतका नाही, सॅमसंग इतका नाही. सॅमसंगचं काही मोबाईल आहेत, ॲपलचे पण क्वालिटी आहेत, सगळेच चांगले आहेत. आता निघू आता आपण मस्तपैकी जाऊ वरती ऊस तोडते तिथं जाऊन तिथं थोडा वेळ थांबू, जाऊ मग आपल्या घरी. ओके, तर चलो. अजून पाणी आटलं नाही आहे आपलं. हां, जाऊ दे, भिजेल तेवढे भिजले. आता इकडे पण पाझरले, फुल ओलं झाले आपली मेथी. तर चलो. तर बघू शकता नाही का आपला वरती ऊस. कालच्याला आपण इथं बेणं तोडत होतो, तर आज तेच फडात आलेलं आहे. कारखान्याची टोळी येते. तर चलो
पब्लिक, आता विषय असा झाला, आज दिवसभराचं काम आवरून आम्ही, मी आणि आमचा कृष्णा भैया, आम्ही दोघं निघालो पाणी आणायला, दूध आणायचे, बॅलन्स टाकायचा आहे, तीन चार काम आहेत. तर आज मस्तपैकी दिवस चांगला गेला. आणि मागाशी आज झालं आपल्या आत्याच्या गाडीचा हटकून करतोय, बोलतोय, हटकून पाहिजे पण हसतोय. दोन का शिव्या द्यायला. तर आपण आता आजचा ब्लॉग इथे संपलेला आहे. जय हिंद, जय भारत. गाडी.